नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर सध्या आपण टिफिन स्पेशल रेसिपीजमध्ये सुक्या भाज्यांची सिरीज चालू केली आहे. त्यातली चौथी रेसिपी म्हणजे आज आपण शिमला मिरचीची बेसन पेरून भाजी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी वजनी पाव किलो शिमला मिर्च घेतली, जी स्वच्छ धुवून आतील बिया काढून अशा मीडियम आकाराच्या फोडी हिच्या मी तयार करून घेतलेल्या आहे. खूप मोठ्याही ठेवायच्या नाही आणि खूप बारीकही हिच्या फोडी करायच्या नाही, अशा मध्यम आकारामध्ये शिमला मिर्च चिरून घ्यायची आहे. आता अशा पसरट कढईमध्ये किंवा एखाद्या पॅनमध्ये आपल्याला दोन मोठे चमचे इतकं तेल घ्यायचं आहे. या भाजीसाठी थोडं तेलाचं प्रमाण जास्त ठेवायचं, कारण आपण ही सुकी भाजी बनवत आहोत. तेल गरम झालं की पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे. त्याचबरोबर पाव चमचा हिंगसुद्धा घालायचा आहे. तर मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे, त्यामुळे ना या भाजीला खमंगपणा येतो. त्याचबरोबर अर्धा चमचा लगेचच मी यामध्ये हळद घालून घेतली आहे. हळद मात्र जळू द्यायची नाही आहे, त्यामुळे लगेचच यामध्ये कट करून घेतलेली शिमला मिर्च टाकायची. पुढील दोन मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर ही आधी चांगली परतवून घ्यायची आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी आपली शिमला मिर्च चांगली परतवली गेलेली आहे. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकणार नाही बघा शिजवताना, फक्त तेलावर आपण ही वाफवणार आहोत. त्यामुळे लगेचच दोन मिनिटांनंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे, एक चमचा साखर टाकायची आहे. तर मीठ आणि साखर टाकल्यामुळे ही भाजी व्यवस्थित शिजायला मदत होते. यामध्ये दोन चमचे मी तिखट टाकलेलं आहे, लाल तिखट. लाल तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकतात. एक चमचा आपल्याला यामध्ये धना पावडर टाकायची आहे. मंद आचेवर चांगली दोन मिनिटासाठी आधी ही परतवून घ्यायची आहे भाजी, म्हणजे सगळीकडे व्यवस्थित हे मसाले लागतात. आणि यामध्ये मीठ साखर आधीच टाकल्यामुळे ना ही भाजी पटकन शिजून जाते. तसंही शिमला मिर्च शिजायला जास्त वेळ लागत नाही. झाकण ठेवून दोन मिनिटासाठी हिला चांगलं वाफवून घ्यायचं आहे. याआधीसुद्धा बऱ्याच मी टिफिन स्पेशल रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केल्या आहेत, तर पूनम बेसिक रेसिपीवर जाऊन नक्की सर्च करा. आता दोन मिनिट त्याला चांगली वाफ दिली गेली की यामध्ये आपल्याला पाव कप इतकं बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. बेसन पीठ टाकल्यावर सुद्धा हे चांगलं आपल्याला एखाद मिनिटासाठी मंद आचेवर चांगलं परतवायचं आहे. आता या बेसन पिठाचा थोडासा कच्चापणासुद्धा आपल्याला घालवायचा आहे बघा, त्यामुळे ना एखाद दोन मिनिटासाठी मंद आचेवर पुन्हा याला एकदा वाफवून घ्यायचं आहे. तर तुम्हाला ह्या टिफिन स्पेशल रेसिपींची सिरीज कशी वाटते मला कमेंट करून नक्की सांगा. त्यातली आजची आपली ही चौथी रेसिपी आहे. दोन मिनिटाची बघा याला वाफ दिली गेलेली आहे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये दोन चमचे भाजून घेतलेला शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. हा सुद्धा व्यवस्थित मिक्स करायचा. सुरुवातीला शेंगदाण्याचा कूट टाकल्यावर बऱ्याचदा आहे ना कढईला किंवा असं पॅनला ते खाली लागायला लागतं, त्यामुळे सगळ्यात शेवटी शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. चांगला मिक्स करायचा आणि एक मिनिटाची वाफ देऊन घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपली ही बेसन पेरून शिमला मिरचीची भाजी रेडी झाली आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने आवर्जून करून बघा. पोळीसोबत फुलक्यासोबत खायला खूप छान लागते. आणि ही रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. माझे व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत सुद्धा तुम्ही शेअर करू शकतात. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.